नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 12 एप्रिल 2025ला यंदाची चैत्र पौर्णिमा आलेली आहे. हिंदू मराठी नवीन वर्षातली ही तशी पहिलीच पौर्णिमा. त्यानिमित्ताने आज आपण या व्हिडिओमधून चैत्र पौर्णिमेला काय काय करावं याबद्दलची माहिती घेऊया. कारण असं मानलं जातं की या दिवशी केलेले उपाय, प्रार्थना, नवस हे फार लवकर फळ देतात. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी पूर्ण पहा व कमेंट्समध्ये लिहा जय माता दी, महाबली हनुमान की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा शनिवारी पहाटे 3:21 चैत्र पौर्णिमेला प्रारंभ होईल व हीच पौर्णिमा रविवारच्या पहाटे 6:26 संपेल. चैत्र पौर्णिमेला महाबली हनुमानांचा जन्मोत्सव देखील साजरा होत असतो. याबद्दलचाही व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनेलवर उपलब्ध आहे, जरूर पहा. चैत्र पौर्णिमा ही 3.5 शक्तिपीठं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्या देवी आहेत त्यांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाची असते. या व्यतिरिक्त तुमच्या कुलस्वामिनी या देवींपेक्षा वेगळ्या असतील, त्यांची नावं वेगवेगळी असतील तर त्यांचीही पूजा, सेवा, उपासना या दिवशी तुम्ही नक्की करायची आहे. तर या दिवशी काय महत्त्व आहे? कुलदेवीचा कुळाचार करणे, नवस करणे, नवस फेडणे इत्यादी विधी देखील या चैत्र पौर्णिमेला होत असतात. तर शनिवारी पहाटे उठून आपल्याला आपल्या कुलदेवीची एक अत्यंत लाभदायक अशी सेवा करायची आहे. स्नान वगैरे आटोपून ही सेवा तुम्ही पहाटे 5-5:30 वाजेच्या दरम्यान करा. खूप चांगला अनुभव येईल ही सेवा करणाऱ्या व्यक्तीला. तर एक तांब्याचा तांब्या घेऊन त्यामध्ये 1-2 कापूरवड्यांची बारीक पावडर करून टाका. वरून एक लहान चमचा कुंकू टाका व या तांब्यात स्वच्छ पाणी आपल्याला ओतायचं आहे, जेणेकरून कापूर आणि कुंकूयुक्त हे पाणी तयार होईल. आता या पाण्याने आपल्याला आपल्या देवघरातील गणपती, कुलस्वामिनी तसेच देवी लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीला एक एक करून स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घालताना त्या त्या देवी देवतांचे तुम्हाला येणारे सोपे मंत्र देखील म्हणायचे आहे. जसं की गणपतीला स्नान घालताना म्हणायचं श्री गणेशाय नमः. त्यानंतर आपली जी कुलस्वामिनी देवी असेल तर तिला स्नान घालताना म्हणायचं ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. त्यानंतर देवी लक्ष्मीला स्नान घालताना म्हणायचं ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि अन्नपूर्णा देवीला स्नान घालताना म्हणायचं ओम अन्नपूर्णाय नमः. अशा पद्धतीने आपल्याला या देवी देवतांचे मंत्र म्हणून घ्यायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी दोन्ही हात जोडून म्हणायचं कुंकुमार्चन समर्पयामी. म्हणजे या पद्धतीने आपण देवी देवतांना जे स्नान घातलेलं आहे ते एक प्रकारचं आपल्याकडून होणारं कुंकुमार्चनच असणार आहे. त्यानंतर वाटल्यास तुम्ही पुन्हा या देवी देवतांना स्वच्छ पाण्याने स्नान घालून कपड्याने पुसून देवघरात त्यांच्या जागेवर स्थापन करा आणि या सर्वांची हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळून पूजा करा.
आणि हो, पहाटे उठून ज्या देवीदेवतांची स्नान घालून पूजा करायला मी सांगितली, याचा अर्थ असा नव्हे की देवघरातील बाकी देवीदेवतांची आपण या दिवशी पूजा करायची नाही, तर देवघरात आपले जेवढेही देव आहेत त्यांचीही पूजा त्याच वेळेला करायची. फक्त कुंकू आणि कापूरयुक्त पाण्याचे स्नान श्री गणपती आणि बाकी ज्या 3 देवी आहेत त्यांनाच घालायचं आहे. तर अशा पद्धतीने चैत्र पौर्णिमेचं औचित्य साधून आपल्याला श्री गणपतींची, आपल्या कुलस्वामिनीची, देवी लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा देवीची कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. बघा, नुकतीच चैत्र नवरात्री पार पडली. या चैत्र नवरात्रीच्या 8-9 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुळाचार करून घ्यायचा असतो. तर तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी कुलदेवीचा काही कुळाचार केला नसेल, काही अडचणींमुळे किंवा वेळ न मिळाल्यामुळे शक्य झालं नसेल, जीही कारणं असतील, पण तुमच्याकडून कुलदेवीचा कोणताही कुळाचार घडू शकला नाही, तर या चैत्र पौर्णिमेला तुम्ही तो करून घेऊ शकतात. जसं की देवीला पूर्णाच्या आरत्या लावणं, त्याचबरोबर देवीला लवंगार्चन करणं, म्हणजे फुलासहित असलेल्या लवंगा आपण देवीला 11 किंवा 21 या संख्येमध्ये अर्पण करू शकतो. आणि नंतर याच लवंगा आपल्याला गोड पदार्थांमध्ये किंवा आपण जे काही दररोज कापूर वगैरे जाळत असतो, तर कापूर जाळताना त्यामध्ये आपण एक एक दोन दोन लवंग वापरून टाकू शकतो. तर या सेवा तुम्ही यावेळेस करून घ्यायच्या आहेत. तर कुलदेवीचा कुळाचार करणं प्रत्येकासाठी खूप आवश्यक गोष्ट आहे, कारण कुलदेवीचा आशीर्वाद, आपल्या कुलस्वामींचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर असला की आपल्याला कोणत्याही प्रकारची विघ्न येत नाही. तेव्हा ही गोष्ट तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने अवश्य करून घ्या. बघा, चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने ज्या घरातील महिला ही कुलदेवीची कुंकुमार्चन सेवा पार पाडील, म्हणजे अतिशय मनोभावे श्रद्धेने ही सेवा करील, तर संपूर्ण कुटुंबालाच त्याचा फायदा होणार आहे. आपल्या घरामध्ये बरकत येईल, कुटुंबाची सर्व बाजूंनी प्रगती होईल. म्हणजे आपल्या घरातील समजा एखाद्या व्यक्तीचा काही व्यापार व्यवसाय असेल तर त्याच्यातही त्याला चांगला नफा होऊ शकतो, त्याचा फायदा होईल. एखादी व्यक्ती आपल्या घरात शिक्षण घेत असेल किंवा आपल्या घरातील जी मुलं बाळं शिक्षण घेत आहेत, शालेय शिक्षण असेल, कॉलेजचं शिक्षण असेल किंवा जेही शिक्षण ते घेत असतील, तर त्यांच्यात त्यांना प्रगतीच्या वाटा सापडतील, त्यांची त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल. ज्या मुलींचं मुलांचं लग्न जमत नाही आहे तर त्यांचंही लग्न लवकरात लवकर जमेल. याशिवाय आपल्या घरात कुणी आजारी राहत असेल तर त्याही व्यक्ती लवकरात लवकर बऱ्या होतील. आपल्या घरातील महिलांना कुलस्त्री, लक्ष्मी, देवी अन्नपूर्णेचं रूप या विविध नावांनी ओळखलं जातं. तर घरातील महिलेने ही सेवा जर केली तर फायदा तिला एकटीलाच होणार नाही, तर संपूर्ण कुटुंबालाच त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे घरातील महिलांनी कुलदेवीची ही सेवा अजिबात चुकवू नका. चैत्र पौर्णिमा हा वर्षातील पहिला पौर्णिमेचा दिवस असतो, तर हा दिवस आपल्याला चुकवायचा नाहीये. या दिवसाचा पुरेपूर फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. चैत्र पौर्णिमेचा चंद्र अतिशय शक्तिशाली मानला जातो, तेव्हा पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही हे 5 उपाय अवश्य करा.
किंवा यातील तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही वेळ काढून अवश्य करा. तुमचं आयुष्य यामुळे सुंदर व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. उपाय पहिला, रात्री चंद्रोदय झाला की पौर्णिमेच्या या सर्व कलांनी युक्त चंद्राला तांब्याच्या किंवा चांदीच्या तांब्यात पाणी व थोडे दूध मिसळून ओम नमः शिवाय म्हणत अर्घ्य द्या. यामुळे घरातील सदस्यांमध्ये एकोपा राहतो, कुंडलीतील चंद्रबळ मजबूत होते. उपाय दुसरा, पौर्णिमेच्या दिवसभरात कधीही घरच्या घरी देवघरातील कुलदेवीची ओटी भरा किंवा आसपास कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन किंवा मूळ पीठावर जाऊनही तुम्ही देवीची ओटी भरली तरीही चालेल. तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली होती का? उत्तर जर हो असेल तर पौर्णिमेला पुन्हा ओटी भरायची नाही, पण ज्यांची राहिली असेल त्यांनी चैत्र पौर्णिमेला आठवणीने देवीची ओटी भरायची आहे. ओटी म्हणजे आपल्या देवीचा कुळाचार असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये देवी कृपा होऊन सौख्य नांदते. तर तुम्हाला देवीची ओटी आठवणीने भरायची आहे. उपाय तिसरा, चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या घरात संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला कापुराचा धूप अवश्य करा. तो संपूर्ण घरभर फिरवा. कापूर हा जो पदार्थ आहे तर वास्तुशास्त्र असं सांगतं, कापुरामुळे आपल्या घरातील किंवा ज्या ठिकाणी आपण कापूर जाळतो तेथील नकारात्मकता नष्ट होते. तर आपल्याला पौर्णिमेच्या निमित्ताने कापुराचा धूप करायचा आहे, पण हा धूप आपल्याला गोड करायचा आहे. तर कसा करायचा तेही सांगते. 2 कापूरवड्या एका पंतीत तांदूळ घेऊन त्याच्यावर ठेवायच्या, त्यावर थोडेसे तूप आणि गूळ टाकून प्रज्वलित करावे. या गोड धुपाने घरात सगळीकडे मंगलमय वातावरण होऊन शुभ घटना घडतात. तर अशा पद्धतीने हा गोड धूप आपल्याला करायचा असतो. उपाय चौथा, या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जिथे शक्य असेल तिथं पाण्याचं दान अवश्य करा. मग ते माणसांना असो, झाडांना असो किंवा पशुपक्ष्यांना असो. चैत्र ते आषाढ हे 4 महिने प्रचंड उष्णतेचे असतात, तर एवढे काम करा, पुण्य मिळेल. कारण पाण्याचं पुण्य हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं आणि पाण्यासारखं दुसरं पुण्य नाही, अशाही बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो. तर या उष्णतेमध्ये तुम्ही जर काही झाडांना पाणी घालण्याचं काम केलं, म्हणजे सकाळच्या वेळेला आपण पाणी घालायचं, भर दुपारी घालायचं नाही. झाडांना पाणी घालण्याची जी काही वेळ असते ती एकदम सकाळ सकाळची असते. साधारणतः सकाळी 10 वाजेपर्यंत तुम्ही झाडांना पाणी घालू शकतात. त्यातल्या त्यात जर तुम्ही तुळशीला, बेलाच्या झाडाला, पिंपळाच्या झाडाला किंवा अजून जी शुभ झाडं असतात त्यांना जरी पाणी घालण्याचं काम केलं तरी पण तुम्हाला पाण्याचं पुण्य मिळून जाईल. किंवा जीही आपल्या घरी फुलझाडं असतात, फळझाडं असतात, तर त्यांनाही तुम्ही पाणी घालण्याचं काम करू शकतात. कारण प्रत्येक झाड सजीव आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी जीव आहे आणि एवढ्या उष्णतेत तुम्ही जर त्यांना पाणी घातलं तर तेही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्याचबरोबर इकडे तिकडे झाडावर उडणारे बसणारे पक्षी असतील किंवा आपल्याकडे पाळीव प्राणी असतील किंवा जरी नसतील तरी आपल्याला बऱ्याच गायी, वासरं किंवा काही प्राणी हिंडताना दिसतात, त्यांनाही तुम्ही पाणी पाजू शकता. त्यांना एखादं पाण्याचं भांडं तुम्ही भरून ठेवलं तर ते मुके जीवसुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देतील. याशिवाय तुम्ही या दिवशी गोरगरिबांना देखील पाण्याचं दान करू शकता किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही म्हणजे गरज आहे की इथे भरपूर लोक जमतात, पाण्याची गरज आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही पाण्याचा माठ भरून ठेवू शकता. एखादा ग्लास देखील त्याच्यावर ठेवा, जेणेकरून ज्याला तहान लागेल तो व्यक्ती तिथे येऊन पाणी पिऊ शकेल. उदाहरणार्थ मंदिरांचं ठिकाण असेल किंवा गावामध्ये पार वगैरे असतो किंवा अशी काही ठिकाणं की जिथे भरपूर माणसं जमतात पण पाण्याची सोय नाही, तर या उन्हाळ्यामध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही एवढं काम अवश्य करा. तुम्हाला यामुळे खूप चांगल्या पद्धतीचे आशीर्वाद मिळतील आणि अशा पद्धतीने आपण जे पुण्य कमवतो ते आपल्याला दुःखाच्या ठिकाणी किंवा जेव्हा आपण अडचणीत सापडतो त्या त्या वेळेस अवश्य कामात येतं. याचा अनुभव तुम्ही घेऊन पहा आणि याचा तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. उपाय पाचवा, सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही पौर्णिमेच्या निमित्ताने सत्यनारायण पूजा करू शकता. सत्यनारायण करायचा नसेल तर किमान सत्यनारायणाची कथा तरी अवश्य ऐका. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीनारायणांची कृपा होते, परिणामी आपलं संपूर्णच कुटुंब त्यांच्या आशीर्वादाने सुखी होतं. आता मी तुम्हाला पौर्णिमेच्या निमित्ताने करण्याचा दही भाताचा एक अचूक तोडगा सांगते. हा तोडगा तुम्हाला पौर्णिमेच्या दुपारी 12 वाजता करायचा आहे. तर शनिवारी दुपारी 12 वाजता हा तोडगा अवश्य करा. हा तोडगा केल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तो नष्ट होईल, पित्र देखील संतुष्ट होतील, आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदेल. तुमच्याकडे समजा नारळाची करवंटी असेल तर ती तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. नसेल तर कोणतीही एखादी वाटी घेतली किंवा पत्रावळीचा द्रोण घेतला तरीही चालेल. तर वाटी असेल, करवंटी असेल, द्रोण असेल तर या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडंसं दही टाकायचं आहे. समजा तुम्ही 1 चमचा दही घेतलं तर 1 चमचा दूध, 1 चमचा तूप, 1 चमचा मध आणि 1 चमचा साखर या पाचही वस्तू समप्रमाणात घ्यायच्या. 2 चमचे दही घेतलं तर पुढच्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या ज्या पंचामृतासाठी लागतात तर त्याही तुम्हाला 2-2 चमचेच घ्याव्या लागतील. तर हे पंचामृत तयार झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला भात टाकायचा आहे, अळणी भात जो बिना मिठाचा शिजवलेला असेल. तर पंचामृताचा हा भाताचा गोळा तयार करून आपल्याला तो आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळायचा आहे, म्हणजे उतरवायचा आहे. वरून घराच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत 7 वेळा उतरवायचा, जणू काही आपण घराची दृष्ट काढतोय आणि त्यानिमित्ताने आपल्या घरातील सर्व व्यक्तींची देखील आपण या दही भाताने किंवा पंचामृती भाताने दृष्ट काढली. त्याचबरोबर पुन्हा ती वाटी, करवंटी किंवा ज्याच्यात तुम्ही तो दही भात ठेवलेला आहे, पंचामृताचा भात ठेवलेला आहे, तर तो हातात धरून ओवाळायचा देखील आहे संपूर्ण आपल्या दरवाजावरून. जसं आपण एखाद्याचं औक्षण करताना ओवाळतो ना, त्या पद्धतीने ओवाळून देखील घ्यायचा, म्हणजे 7 वेळा उतरवायचा आणि 1 वेळा ओवाळायचा. तर अशा पद्धतीने करून झालं की तो दही भात आपल्याला तसाच उघडा आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाक आपण जिथे करतो त्या जागेवर ठेवून द्यायचा आहे. तर 12 वाजता बरोबर तो उपाय करून झाला, त्यानंतर म्हणजे साधारणतः 5-10 मिनिटात आपला तो उपाय होऊन जाईल. आणि उदाहरणार्थ आपण 12:30 वाजता दुपारी तो पंचामृताचा भात आपल्या किचन ओट्यावर ठेवून दिला तर तो त्यानंतर दिवसभर रात्रभर तसाच राहील. उघडाच ठेवायचा, झाकून ठेवायचा नाही, हे लक्षात असू द्या. जेणेकरून जे अतृप्त आत्मे असतात किंवा आपल्या घरामध्ये जीही नकारात्मकता असते तर पंचामृती भात ते सगळं काही शोषून घेतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून म्हणजे रविवारी सकाळी उठून आपल्याला तो पंचामृताचा भात कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पंचामृती भाताचा उपाय तुम्हाला येत्या चैत्र पौर्णिमेला करायचा आहे. तसं आपण दर पौर्णिमेला देखील करू शकतो, पण वर्षातली ही पहिलीच पौर्णिमा आलेली आहे, त्यानिमित्ताने हा उपाय, हा तोडगा तुमच्याशी शेअर करण्याचा योग आला. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. मी तुम्हाला कोणतेही उपाय सांगते ते उगाच सांगत नाही, पूर्ण अभ्यास करून सगळी माहिती घेऊन मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती देत असते. तेव्हा हा उपायसुद्धा तुम्ही अवश्य करा, श्रद्धेने करा, मनापासून करा. घरामध्ये जेवढीही निगेटिव्हिटी असेल, जेवढीही नकारात्मकता असेल ती या पंचामृती भाताने निघून जाईल. याशिवाय मी तुम्हाला सुरुवातीला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या की ज्या पौर्णिमेला करणं आवश्यक आहे त्याही गोष्टी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या कुळाच्या चालीरीतीनुसार अवश्य करू शकता. मंडळी, तुम्हाला हा पौर्णिमेच्या माहितीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांनाच याचा फायदा होईल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.